मी आज एक तुमच्यासमोर भारूड सादर करणार आहे, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद माऊली. सुगरण मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, सुगरण मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, आणली स्वयंपाकासाठी, आणली स्वयंपाकासाठी. सुगरण मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, सुगरण मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी. हो हो हो. सुगरणीनं केले लाडू, सुगरणीनं केले लाडू, त्यात घातलं कारलं कडू, त्यात घातलं कारलं कडू. सुगरीन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, सुगरीन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, आणली स्वयंपाकासाठी, आणली स्वयंपाकासाठी. सुगरीन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, सुगरीन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी. हो हो हो. सुगरिणीनं केला शिरा, सुगरिणीनं केला शिरा, आणि त्यात घातला काळा मिरा, त्यात घातला काळा मिरा. सुगरीन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, सुगरीन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, आणली स्वयंपाकासाठी, आणली स्वयंपाकासाठी. सुगरीन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, सुगरीन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी. हो हो हो. सुगरिणीनं केली खीर, अहो सुगरिणीनं केली खीर, आणि त्यात घातली कोथंबीर, अहो त्यात घातली कोथंबीर. सुगरीन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, सुगरीन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, आणली स्वयंपाकासाठी, आणली स्वयंपाकासाठी. सुगरीन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, सुगरीन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी. हो हो हो. सुगरिणीनं केला सार, सुगरिणीनं केला सार, आणि साधू संत जेवले फार, साधू संत जेवले फार. सुगरीन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, सुगरीन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, आणली स्वयंपाकासाठी, आणली स्वयंपाकासाठी. सुगरीन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी. हो हो हो.
तुका म्हणे ऐशा बाया, अहो तुका म्हणे ऐशा बाया, आणि जन्मा येऊन गेल्या वाया, जन्मा येऊन गेल्या वाया. सुगरिन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, सुगरिन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, आणली स्वयंपाकासाठी, आणली स्वयंपाकासाठी. सुगरिन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी, सुगरिन मोठी मोठी आणली स्वयंपाकासाठी. रामकृष्ण हरी माऊली.